बघा, हे आपल्याला धने झालेत असे. सगळ्यात कमजोर मूग बाई, त्याला लगेच भुंगे लागतात, लागायला पण लागलेत बघा. गायला गवत टाकलं, नुसती ओरडती. आणि हा काय माकड तोंड्या मला झोपून जरा पडून देत नाही हो. जरासं पडलं ना, मग अशी कुत्री आली होती, एवढ्या मोठ्या मोठ्याने ओरडत होता, एवढ्या मोठ्या मोठ्याने ओरडत होता. कडक कडक ऊन पडलेलं आहे, पण असंच कडक कडक ऊन पडले पण लगेच शिराळ पडते. आपलं काही इथलं पाणी आटत नाही आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs. Mira Tai. आपल्या गाया आल्या चरून. आणि तो बघा टायगर असा खालीच उतरला, रानाच्या खाली उतरला नाही बघा, मधनच चाललाय, दिसत नाही आता तिकडे. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. मला तर कळून द्या माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत. बऱ्याच लोकांचे व्हिडिओ महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचत आहेत, मग माझे पोहोचत आहेत की नाही, मला ते महाराष्ट्रात तरी कुठपर्यंत पोहोचत आहे हे तरी मला जरा समजलं ना की मला एकदम छान वाटेल. तो बघा आपला टायगर कसा राणा रानातनं पळतोय, दिसला का? गेला वरती. म्हणलं गवत कापू का मी तिकडचं जा, नको म्हणते. चप्पल नाही घालायचे ना, सराटे आहेत ना, बाप्पा आकडतात रात्री परत. ह्या रानातलं पाणीच निघत नाही बाई, जरा पाणी आता आहे थोडंसं राहिलेलं. पावसामुळे हे गवत हे होऊन गेलं, असून गेला पावसामुळं गवताचं पाणी जास्त गवताला झालं. ब्रुनो पण बघा मधनं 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 चाललाय. आपला ब्रुनो ना रोज यांच्याकडे येतो शी करायला, यांच्या ढिगाऱ्यावर वाळूच्या. <laughs> त्यांनी एक दिवशी पाहिलं, ओरडल्या, पळतो का नाही म्हटलं की धुमाट पळाला. चला आता आपली तयारी झाली, निघाली वापड आता बाहेर. ए बघा डुगुने कसं पाय धरतोय, नको जाऊ म्हणतोय. ए बाळा मी लगेच येणार आहे, लगेच येणार आहे मी. चला पिशव्या ठेवते बॅग. चला म्हटलं की गाडी चालूच असते. हा आत्ता मला इथं मैत्रिणी भेटलेल्या, त्या आता निघून गेल्यात. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.